एका सुंदरशा जंगलात खूप सारे प्राणी राहत होते. त्या जंगलाचा सिंह हा राजा होता आणि त्याचा मंत्री कोल्हा. एके दिवशी सिंहाने कोल्ह्याला बोलावून सांगितले.
मंत्री, युद्धाबाबत चर्चा करायची आहे. आपल्या राज्यातील सर्व प्राण्यांना ताबडतोब बोलवा.
महाराज, त्याआधी मला एक प्रश्न विचारू का?
विचारा.
गाढवाचा आवाज मोठा आणि सशाचा आवाज छोटा, पण लढाईच्या वेळी कोणाचा जास्त उपयोग होईल महाराज?
गाढवाचा आवाज लांबवर पोहोचतो, तो रणशिंग फुंकल्यासारखा होईल. पण ससा चपळ आहे, संदेश ने-आण करण्यास त्याचा उपयोग होईल. मला गाढव आणि ससा यांच्या दोष दिसले, पण त्यांचे चांगले गुणही दिसले. प्रत्येकात काहीतरी चांगले असते, त्याचा योग्य उपयोग करायला शिकलं पाहिजे.
या कथेचा बोध असा की प्रत्येकात काहीतरी विशेष असते. आपण जर इतरांचे चांगले गुण ओळखले तर सर्वांचे हित साधता येते. म्हणूनच खरा राजा तोच जो प्रत्येकाच्या गुणांची कदर करतो.